तर चला आता आपण व्हाळावर चाललोय, बघूया आता आजचं व्हाळा का हाऊर तर गेलेलो आहे. तर आता पहिल्या पावसात रात्रीच्या कुर्ल्या बाहेर पडतात. तर आता आपण हे बघा, हे किटली बिटली घेऊन चाललेली आहे मोठी.
टाकतो
तर पुढं यश पळत आहे. ए बाई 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 यश
शिव
हा, असे ना मेरे मेरे नेऊन राहतात ते.
हम्म नड खेकडा आहे.
नर खेकडा आहे.
हम्म
हा
हम्म
चल दोन भेटले.
चल दोन भेटले, चल
हम्म
चल काय भेटले?
टाकायचं डेंग्या सकट, डेंग्या सहित टाक.
असं पाणी निवाळ असताना ते भेटले असते रे. पाणी निवाळ नाही ना. तर आम्ही पण चौडं पण मारला होता. नराकी काय.
हम्म हम्म डेंगू डेंगू वाळता.
हम्म
काय तो भंगला ते ह्या कर तोंडातला.
दगड परत त्या दगड परत
दगड परत नाही सारखी नाही. थांब थांब थांब,
हाय परत येत बाहेर
दगड परत नाही रुपलेली.
बघ.
काय का
नाही रुपलेल्या दे चाहिए दे, बॅटरी दे माझी.
हम्म. काय बघूया आता तोंडात काय दिसते ते.
नर खेकडा आहे. चल
हम्म.
हम्म.
या.
हम्म.
हम्म. ए, इब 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 इब
हम्म
टाक टाक टाक.
पकड.
तुमच्या भातीतनं दहा वाटा आहे का? चल बघूया चल.
मारवाळा
हम्म.
नर खेकडा.
जाणते अजून बीळ सोडला नाही हो.
हे बघा नर खेकडा आणि मादा खेकडा, मादा खेकडा पण ओळखायचं कसं ते यश सांगत आपल्या. यश कसं ओळखायचा?
ती पोरा असता पोरा असतात
इकडनं तिचा पोधा बाहेर येतात. तिचं वी वी दिसता आणि जी ही असते नर असते, मादा असते, तिचा यू असता.
आयुवाले असेल काय परत
इब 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 इब
अरे पळाली आईस तिकडनं गेली.
आई इब हाय चोली अजून एक होती.
दोन गेले दोन गेले.
इब इब ह्या दगडी खाली होती.
हे हे परत ते पोकळ नाही ते हो.
तिब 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 सोय ना हात घालताना सोय.
ती बघ तिका बाहेर टाक.
ते दगड उद्या पडली बघ.
थांब थांब.
सरळ हात घाल, सरळ हात घाल.
दोन दोन
ती
दोन नाही पाणी करता काय ती बघ हाय
हाय हाय तू लक्ष
माहिती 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 बघ.
दोन्ही वर ही बघ ही दर आधी पहिली ही ही बघ ही बघ ही पाचची दर आधी होय.
काय आरती दिसली माका ही ना.
नाही नाही तुझ्या हातात काटका जवळ हा बघ
हय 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 काटका जवळा
ती दर आधी पहिली नंतर ती दर.
काय आहे
तीच घे बरा, चल तिका पकड आधी. हा सोय ना हात दोन्ही होत दोन्ही होत.
तिका एका सांगताय मी दोन्ही वत म्हणून.
हे बघ हा याच्यात टाक पटकन ना.
घे ती दुसरीच चावली आई सवाडी.
तिका सोडतोय तर बीळ नाही हा.
ची ही पळता आईचा बसून.
ती नाही नाही हाय हाय ती बघ.
अरे थांब, हिचा पदा साफ करते.
धर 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 टाक ते राहून दे, नाही ती पळत. ठीक आहे. ती बघा बघा दोन दोन एका ठिकाणी होत्या, एकाच दगडी खाली होत्या.
एका डेंगू डेंग्यातच बॉट दिले आई झवली आपली.
नाही हा वर का.
खेच इकडं.
घेऊ नका
हा नर आहे.
डेंगू एकच आता तिचा नर आई झोपला. टाकू असत
हम्म
टाक डेंग्याचं.
बॅटरी आली.
तर ही हे बघा व्हिडिओ काढले. हा तर हे सापडलेली आहेत दोन एका ठिकाणीच.
थांब थांब येस थांब दोन
पहिली बघितलं काय बाबू?
हा हे बघ ती चिपाकलेली होती ती ना, बघितली नाही ती नाही काढली. तर आता ही बघ ही बघ ही बघ ते पण ते थांब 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 ती आतमध्ये जायच.
वर तुया थांब. पकड पकड पकड.
डेंगा पकडतो
चांगला बिळ आहे.
लय आतमध्ये. अरे हे बघ ही काठी घालणार त्याच्यात.
मुळा
गेली लय आतमध्ये होत रे.
काठीवर उभा दे. जरा बाहेर आली की गेम करू झालो असतो. ना पाणी गेला कुत्रे वर तर
इकडे बघ काय दिसतंय काय.
पाणी म्हणजे कसला बोलायला
मासे करण्यापुरता गेला.
नाही.
बघ इकडे काय दिसतंय पाठी, काय नाही दिसत. इकडे बघ
आजोबा आहे आजोबा रे.
केवढी बाय ती, केवढी बाय ती. यश पकड यश पकड यश पकड यश पकड.
सोडू नको. ही बघ एक बारकी आहे का.
आई जाऊला ते का त्याच झाला.
खैस ना पकडलंस.
अरे बाय
राजू मधना या पेच ना.
हा बघ दाखव दाखव
आजोबा नाही आजी या पोदी आहे तिथं.
बघ. हे बघा असे जरा हे खेकडे भेटले ना तर जरा मजा येते खेकडे पकडायला.
पण तुझी पोदी साफ करायला वैताग आहे.
येस
ते बहिणा गाळला डेंग
ते ना डेंग पण गाळला. म्हणजे जास्त वेळ आपण त्यांना डेंगे पकडून राहील ना तर डेंगे ते सोडून देतात आपणच. हे बघ
चल गावून जाता चल ठेव. हिका धर हिका धर.
हे बघ एवढी बाय ती.
जायत नाही.
तर त्याच्यामध्ये टाक.
थांबा त्या आडवा कर एका साईडला.
हम्म हे बघ इकडे एक बसले.
काय
हे बघ हे बघ हे बघ हे बघ दिसली पकड.
नर आय घे.
हा
चावली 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 चावली.
चल टाक.
थांबा. थांब.
काय आला
चावली रे. नर खेकडा आहे. मायला सोडला नाही हा तुला.
म्हणजे बघा हे असा रात्रीचा मासे पकडण्याचा किंवा खेकडी पकडण्याचा हा व्हिडिओ.
भेटा दिवा
कुठं आहे?
ती बघ ती बघ बॅटरी मारली.
दिसली दिसली ती. ए पण दूधवाली आहे काय?
पकड बॅटरी बघ. नाही पोरा काय ती बघ.
नाही. काय टाकलं?
बळबळीत आहे जवळ. मातीत नाही रे. थांब थांब थांब. सोडलं की काय? नाही.
असे
ती बघ तिना पण डेंगा घालतात रे. हे बघ यांना काही अटकवलं ना बा.
रे.
आल्यासारख्या चांगलं लक्ष नाही त्याला. दे बॅटरी दे. माझी बॅटरी दे. जाण्याचा मतलब नाही.
काय दिसत पण नाही पुढं.
बॅटरी दे राजा माझी. ही कुठली बॅटरी? नाही
काय नाही ना.
आपण आज नाही गेला ना मग.
हा.
वर जाऊया ना. वर बघूया. भेटले भाऊ तू पाठवा. तरी मग भेटली राजू का कुर्ले आहे ना तुका खा. हम्म. करतो. हा.